विदर्भातल्या निवडणुकांवरती घोंगणाऱ्या नक्षलवादी सावटाची खरं तर पोलिसांच्या कारवाईनंतर थंडावलेल्या सगळ्या कारवाया, परंतु पुन्हा एकदा नक्षलवादी आता सक्रिय झालेले आहेत. याच्यामागे नेमकं काय कारण आहे जाणून घेऊया या रिपोर्टमधनं.
लॉयड कंपनीच्या 76 ट्रकची राख रांगोळी, नंतर महिन्याभरात 6 जणांच्या हत्या आणि आता टार्गेट मंत्री अंबरीश अत्राम. गडचिरोली जिल्ह्यात नक्षल्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. जिल्हा परिषद निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या धमक्या नक्षल्यांनी पत्रकातून दिल्या. नक्षल्यांचा इतका तिळपापड होण्याचं कारण आहे सुरजागड प्रकल्प. 2007 मध्ये एटापल्ली तालुक्यातल्या सुरजागडमध्ये लोह प्रकल्पाला आघाडी सरकारनं परवानगी दिली. नक्षल्यांच्या विरोधामुळे काम रखडलं, पण भाजप सरकारनं लॉईडच्या खाणींसाठी पुढाकार घेतला. 33 वर्षानंतर सुरू होणाऱ्या लॉईड प्रकल्पामुळे हजारो आदिवासींच्या हाताला रोजगार मिळणार आहे. सुरजागडचा लोह खनिज प्रकल्प मार्गी लागला तर आदिवासी आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल. आदिवासी समाज मुख्य प्रवाहात आला तर नक्षल्यांना तो जड जाणार आहे आणि त्यामुळेच दहशतीचा अवलंब करून प्रकल्प रखडवण्याचं काम सुरू आहे.
गेल्या 2.5-3 वर्षामध्ये पोलिसांनी जे मोठ्या प्रमाणामध्ये नक्षलवाद्यांचा आत्मसमर्पण करून घेण्यावर फोकस ठेवला, तोच याला कारणीभूत आहे का, हा सवाल इथं उभा झालेला आहे. कारण त्याआधी CRPF आणि C60 कमांडोजनी मोठ्या प्रमाणामध्ये ऑपरेशन्स करून नक्षलवाद्यांना सळो की पळो करून ठेवलं होतं. मात्र त्यानंतर आत्मसमर्पणाची जी शांतता आणि वेळ मिळाला त्यामध्ये नक्षलवाद्यांनी परत एकदा नियोजित पद्धतीनं स्वतःला बळकट केलं आहे.
लॉईडच्या 76 ट्रकची राख केल्यानंतरही सरकार बधत नसल्यानं नक्षली आदिवासींच्या जीवावर उठलेत. 4 जानेवारीला केकावाही गावात सुखराम खड्डे तर 12 जानेवारीला चिंचवडमध्ये दोघांची हत्या झाली. पण ही स्थिती पोलीस आणि पालकमंत्र्यांमुळेच ओढावल्याचं निरीक्षण भूमकाल संघटनेच्या अरविंद सोहोनी यांनी नोंदवलंय.
मध्यंतरीच्या काळात सुरजागड प्रकल्पाचा हिरिरीने पुरस्कार अमरीशरावांनी केला, तो काही नक्षल भागात जाऊन केला, त्यामुळे निश्चितचपणे ते दुखावले आहे त्या पॅम्पलेट्सवरनं स्पष्ट आहे. जेव्हा की त्यांनी त्या भागात विकासाची कामं जर केली असती, तिथे रस्ते अडले होते, तिथे अनेक पूल झालेले नाही आहेत. खरं तर ते जर त्यांनी लावून धरलं असतं तर ते कदाचित अशा पद्धतीने त्यांच्या खास करून त्यांचं नाव घेऊन पॅम्पलेट निघाले नसते.
एकीकडे स्थानिक आदिवासींना निवडणुकीपासून दूर ठेवण्याचा डाव नक्षली आखतायत, तर दुसरीकडे नक्षल्यांशी सहानुभूती असणारे निवडणुकीतून व्यवस्थेत घुसण्याच्या प्रयत्नात असल्याचंही सांगितलं जातंय. त्यामुळे पोलीस आणि सरकारसमोर आदिवासींना संरक्षण आणि आत्मविश्वास देण्याचं मोठं आव्हान आहे. रूपराज वाकोडेसह सरिता कौशिक, ABP MAJHA, गडचिरोली.